बरं थांबा, काय
मी आमचे प्रश्न ऐकून घेण्याच्या आधी कसं ठरवणार आमचे प्रश्न महत्वाचे नाहीत? चालवा ना पहाटे 5 पर्यंत, कोणी नाही म्हटलं. जर बाळासाहेब थोरातांना संधी दिली चांगलं उत्तम, ते पण 4 लाख लोकांमधून निवडून आलेत, आम्ही पण 4 लाख लोकांमधून निवडून आले, काय फरक आहे?
काय आपलं म्हणणं मांडा.
त्याला संधी दिली जयकुमारला आणि मला का नाही? काय पाप केलं आम्ही? आम्ही त्या जनतेचे प्रश्न मांडायला आलो ना, का तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशन उरकायचंय, काय करायचंय?
अहो बघा बघा राम कदमजी, राम कदमजी आपण विचारलेला ऐका, उत्तर घ्या, माझा उत्तर ऐका ना.
नाही, ही पद्धत योग्य नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही पद्धत योग्य नाही.
नाही, उत्तर ऐका, उत्तर ऐका.
अध्यक्ष महोदय, जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे.
चला
तुम्ही चालवा पहाटे 4 पर्यंत, तुम्ही त्यांना संधी द्याल, आम्हाला देणार नाही.
बघा बघा 19,
ही कसली पद्धत? ही कसली पद्धत? ते का 20 लाख लोकांवर निवडून आलेत?
चला आता आपण पुढे गेलेलो आहोत, पुढे गेलेलो आहोत, पुढच्या लक्षात चला घ्या.
ना ना, पुढे नाही. सकाळी पण पुढे गेले होते, आपण पाठी आलो. सकाळी पण पुढे गेलो होतो, पाठी आलो आपण. औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी आले. माननीय राहुल नार्वेकरजी, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला.
बघा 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 बघा,
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारणार,
विचारा
विचारणार प्रश्न मी विचारणार, जयकुमार विचारणार.
विचारा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
असं चालणार नाही, असं चालणार नाही, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
का नाही चालणार?
हे बघा, हे बघा, हे बघा, राम कदम एक बघा, एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. 30 मिनिटापेक्षा जास्त, 30 मिनिटापेक्षा जास्त सदर लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे. 19 लक्षवेधी दाखवलेले आहेत. हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे. शेवटी रिप्लाय सुद्धा आहे, असं नाही आहे. तर थोडक्यात मांडा आपलं काय म्हणणं आहे. एक
बोलू द्या, बोलू द्या, ह्यांनाही बोलायचं, बोलू द्या, बोलू द्या.
बोल अध्यक्ष महोदय,
बघा, देतो तुम्हाला, देतो.
तुमच्या मताशी मी, अध्यक्ष महोदय, तुमच्या मताशी आम्ही तत्वतः जरी मान्य करत असलो तुमचं मत, तरी तुम्हाला देखील सभागृहाच्या भावना समजून घ्याव्या लागतील. रात्री 2 पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं तरी चालू द्या, पण सभासदांना त्यांचे प्रश्न विचारू द्या.
तर आपलं मांडा, काय म्हणणं आहे मांडा.